बातमी जतमधून जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले मायबाप शेतकरी बांधवांसोबत आमदार विक्रम सावंत या ठिकाणी उपस्थित राहून या उपोषणाचे नेतृत्व केले निसर्गाच्या आसमानी संकटाने जत तालुक्यातील शेतकरी आज पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत डोळ्यादेखत होत्याचे नव्हते झालेले आहे हे चित्र मन हेलावून टाकणारे आहे शेतकरी बांधव मोठ्या धैर्याने या संकटाचा सामना करत आहेत पण आता त्यांना केवळ सहानुभूती नव्हे तर तात्काळ मत्तीची न्यायपूर्ण हक्काची गरज आहे शेतकऱ्यांच्या या कठीण काळात त्यांच्या मूलभूत हक्कासाठी आणि न्यायासाठी आम्ही एकत्र येत आहोत आणि आवाज उठवत आहोत असं देखील जत तालुक्याचे माजी आमदार सावंत यांनी आहे या शासनाच्या निमित्ताने मिळाली आणि ते मिळत असताना जे काही पंचनामे झाले ते पंचनामे या ठिकाणी शासनाच्या निकषाप्रमाणे सहा मंडळामध्ये जाईल मग त्यात तिकोंडी माळीगाव वळसम आणि शेगाव आणि संक अशा सहा मंडलातून या ठिकाणी पंचनामे केले गेले पण या पंचनाम्याच्या माध्यमातून सुद्धा जे काही प्रशासनाने पंचनामे केले त्या पंचनाम्यामध्ये सुद्धा या प्रशासनानं दोन भा, दो भाग दोन भाग केलेले आहेत एक प्रत्यक्षात झालेल्या शेतकऱ्यांचे नुकसान आणि नजर अंदाज शेतकऱ्यांची संख्या काही ठिकाणी क्षेत्र आहे काही ठिकाणी अशा पद्धतीचं जर केलं तर त्यांचाच शासकीय आकडा आहे तो, तो जवळजवळ एकोणीस हजार दोनशे सत्याहत्तर पंचनामे या तज तालुक्यात झालेले आहेत त्यात मी दोन ठिकाणी त्यांनी डिव्हायडेशन केलेलं आहे एक एकूण नजर अंदाज क्षेत्र आणि प्रत्यक्षात झालेलं क्षेत्र नुकसान झालेलं क्षेत्र म्हणजे आमचं म्हणणं आहे की एक तर आमच्या महादेव पाटील साहेबांनी सांगितलं की या जत तालुक्यात जे काही ट्रिगर बसवले गेलेले ते ट्रिगर मंडळाच्या ठिकाणी बसवले गेले म्हणजे ज्या नऊ मंडळाच्या माध्यमातून ट्रिगर बसवले गेले त्या मंडलात सुद्धा काही ठिकाणी मोठ्या पाऊस झाला काही ठिकाणी एकदम म्हणजे जिथं ट्रिगर बसवला तिथं कमी पाऊस झाला आणि उर्वरित गावांना म्हणजे एका मंडलात जवळजवळ नाही म्हटलं तर अठरा ते वीसच्या आसपास गावा आज या मंडलात येत एक उदाहरणच अध्यक्षाने आमच्या दिलं की कुंभारीची परिस्थिती कुंभारीमध्ये ट्रिगर आहे आमच्या या एका शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी मांडलं की आम्ही कुंभारीच्या ट्रिगर खाली येतो पण प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणावर पिपळीला सुद्धा पाऊस झाला बेरणाला पाऊस झाला हिवळेमध्ये पाऊस झाला पण ती गावं या ट्रिगरच्या माध्यमातून बसली नाही हे सगळ्यात मोठं आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही एकच या प्रशासनाला मागणी केलेली आहे की प्रत्यक्षात जात्या वेळेस पंचनामे करणे गरजेचे ते तुम्ही केलेले नाही आणि मग आणखी एका आमच्या शेतकऱ्याने सांगितलं की या तालुक्याची परिस्थिती अशी आहे जे काही तलाठी आणि ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांच्याकडे जवळजवळ सोळा सोळा सतरा सतरा ग्रामपंचायती आणि गावा अशी महसुली गावा म्हणजे प्रत्यक्षात एकीकडं आपण काय म्हणतो की एका दिवसात आम्हाला पासष्ट मिलीमीटरचा पाऊस पडला पाहिजे दुसरीकडं आम्ही म्हणतोय की एका आठवड्यात जवळजवळ ऐंशी ते तीनशे मिलीमीटर जर पाऊस पडलेला असेल तर खऱ्या अर्थानं त्या तिथल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे प्रोकाश दातीविष्टीची म्हणजे एकीकडे प्रशासनाला त्यांचा नियम लावायचा आणि एकीकडं आमचा हा महाराष्ट्रातला आणि आमच्या तालुक्यातला शेतकरी देशभारीला लागताना आपण बघतो आमच्या आंदोलनाच्या निमित्तानं एवढीच मागणी की एकीकडं पक्ष फोडावा आमदार फोडावा तुमच्याकडे पैसे एकीकडं टक्केवारी द्यायला तुमच्याकडे पैसे एकीकडं जे तुमचे एखाद्या कामाचा टेंडर ठराविक रुपये झालेला असेल ते वाढवून काढायची सुद्धा अतिरिक्त का वाढवून टाकायची सुद्धा टेंडरची तुमच्यावर पद्धत आहे पण आज एकीकडे आपण म्हणतो की शेतकरी जगला पाहिजे लाखाचा सा पोशिंदा जगला पाहिजे पण या पोशिंद्याकडं एकेकाळी एक निवडणुकीच्या पूर्वी तुम्हीच आश्वासन दिलं होतं काय आश्वासन दिलं होतं सगळ्यांनी आमच्या शेतकरी बांधवांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 तर आज आम्ही तेच म्हणतोय की या महाराष्ट्राचा शेतकरी या जत तालुक्याचा शेतकरी आज अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणावर त्याची जमीन वाहून गेली त्याचं पीक वाहून गेलं त्याचं घर पडलं अशा परिस्थितीमध्ये हा जत तालुक्यातला शेतकरी महाराष्ट्रातला शेतकरी आज तोंड देताना दिसतोय आधी जे तुम्ही इलेक्शनच्या आधी जे इले दिलेलं वचन आहे ते आज वचन हो तुम्ही पूर्ण करायची खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गरज आहे आणि ती तुम्ही लवकरात लवकर द्यावी अशी या निमित्तानं मी मागणी केली आज कोरा उतारा तर झालाच पाहिजे आज एकीकडं लाडक्या बहिणींना इलेक्शनच्या आधी जवळजवळ सत्तेचाळीस हजार कोटी दिले ते दरवर्षी द्यावे लागणार अरे एकीकडे सत्तेचाळीस हजार कोटी जर तुम्हाला तरतूद करायला तर एकीकडं आमचे उपमुख्यमंत्री सांगताय किंवा आमच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही आहे बघा आज तुम्ही का जे काही दौरे करताय पाहणीचे दौरे करताय तिथं मग तुम्हाला काय अधिकार आहे की तुम्हाला दौरे करायचा अधिकारच नाही आहे आणि त्या शेतकऱ्यांनी तिथला एखादा प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही सांगताय की आमची आर्थिक परिस्थिती नाही म्हणजे या महाराष्ट्रातल्या आणि जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांची चेष्टा या निमित्तानं हे प्रशासनाच्या माध्यमातून हे राज्य सरकार करतंय अशी या निमित्तानं आम्हाला करायचं एकीकडे काय म्हणतोय की जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये ते निर्माण करण्याचे का आज या निमित्तानं या सत्ताधारी ज्या लोक आज जी लोक संविधानिक पदावर बस बसलेली आहेत त्या संविधानिक पदावर बसलेल्या लोकांच्याकडनं अशा पद्धतीची वल्गना होते ही जर वल्गना होत असेल आणि याचा वेगळा अर्थ जर काढून त्याच्यावर परत परत या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं राज्य जर केंद्रित करणार येणाऱ्या काळात या का या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला दरा शिजवल्याशिवाय राहणार नाही